तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण जे आहे समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. चारशे सत्तर पेजेसचे P D F one four नाईनमध्ये मिळत आहे, जे की या दोन्हीही भरतीसाठी उपयुक्त आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी. आणि सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे, तुमच्यातर्फे थोडासा मोटिवेशन आवश्यक असतो तर नक्कीच द्यायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सर्वात पहिला असा आहे की कोणता विभाग महाराष्ट्रामध्ये काही अटी घालून जे आहे समाविष्ट करण्यात आलेला आहे, पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे. जो की या ठिकाणी मराठवाडा आहे का, कोकण आहे, पश्चिम महाराष्ट्र किंवा विदर्भ. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. विदर्भ हा विभाग जो आहे महाराष्ट्रामध्ये काही अटी घालून जो आहे सामील झालेला लक्षात येतो. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न आपल्यासमोर दुसरा. तर घटक राज्याचा संचित निधी सुरक्षित ठेवण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे असतो? घटक राज्याचा जो संचित निधी असतो विद्यार्थ्यांनो तो तर राज्यपाल, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. राज्यपाल यांच्याकडे जो आहे म्हणजेच काय घटक राज्याचा संचित निधी सुरक्षित ठेवण्याचा अधिकार असतो. तर कव्हर करूया प्रश्न तिसरा. तर असा आहे, तेलताड प्रकल्प कोणत्या ठिकाणी जे आहे विद्यार्थ्यांनो आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. तेलताड म्हणजे काय आपल्याला सांगतो, तेलताड प्रकल्प विचारलेला आहे. कणकवली, राजेवाडी, कागल किंवा भुसावळ. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. कणकवली या ठिकाणी तेलताड प्रकल्प आहे. तेलताड म्हणजे काय, एक वनस्पतीचं नाव आहे विद्यार्थ्यांनो. या वनस्पतीपासून काय आहे, काय निर्माण केले जात असते तर तेल मिळवले जाते. तर याला तेलताड ही वनस्पती आहे, त्या कारणास्तव तेलताड प्रकल्प नाव आहे. प्रश्न चौथा की काबाड कष्ट करणाऱ्यांचे हित कोणत्या पक्षाचे ध्येय होते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणाचे? काबाड कष्ट करणाऱ्यांचे हित. या ठिकाणी स्वराज्य पक्ष, मजूर पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस किंवा या ठिकाणी शेतकरी पक्ष. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. मजूर पक्ष या पक्षाचे ध्येय काय होते? काबाड कष्ट करणाऱ्यांचे हित होते. आता या पक्षाची स्थापना कधी झालेली होती विद्यार्थ्यांनो? तर स्थापना जी आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस मध्ये झालेली होती. कोणी केलेली होती? तर या ठिकाणी सर्वांनाच माहित असेल, डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो <coughs> सॉरी स्थापना केलेली आहे हे आपल्या सर्वांना दिसते. बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे स्थापना केलेली आहे. यांचे जे संस्थापक आहेत ते आपण पाहिलेले आहेत, कोण आहेत यांचे अध्यक्ष जे जे आहेत विद्यार्थ्यांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता सुपर क्लासमध्ये पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर एम पी एस सीची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत एम पी एस सीवाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam M P S C Rajyaseva foundation दोन हजार पंचवीस. या बॅचमध्ये व येणाऱ्या इतर बॅचमध्ये विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत. जर आपण या बॅचची किंमत पाहिली ओरिजिनली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आपल्याला मिळत आहे. जर यामध्ये देखील आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल, स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. त्याच्यानंतर एक दुसरी बॅच पहा, Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस Foundation Batch आहे. नवीन वर्णात्मक पॅटर्ननुसार ही बॅच राहणार आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांना ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळणार आहेत. आणि त्याच्यानंतर आपण पाहिली या बॅचची ओरिजिनल किंमत तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही आपल्याला पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्ये मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांना आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. तिसरी बॅच म्हणजे विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहिली तर मुख्य M P S C combined main group B दोन हजार चोवीस साठी आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्ये पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. त्याच्यानंतर आपण पाहिली विद्यार्थ्यांनो तर NAYAK M P S C combine exam दोन हजार पंचवीस Foundation Batch आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत विद्यार्थ्यांनो आहे पाच हजार नऊशे नव्याण्णव, पण सध्या दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल कुपन कोड नक्कीच इस्तेमाल करायचा आहे. त्याच्यानंतर ही पहा पुढची बॅच आहे, लास्ट आहे मुख्य M P S C Rajyaseva main exam batch दोन हजार चोवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो. ही जी आहे या ठिकाणी ओरिजिनल किंमत या बॅचची आहे विद्यार्थ्यांनो तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये, पण ही सध्या नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्ये पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल आपल्याला स्क्रीनवर जो कुपन कोड दिसत आहे नक्कीच वापरायचा आहे विद्यार्थ्यांनो. आणि या सर्व बॅचचा लिंक या व्हिडिओच्या या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी या बॅचमध्ये एनरोल नक्कीच करायचा आहे आणि कुपन कोड या ठिकाणी वापरायला विसरायचं नाही आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर पाचव्या क्रमांकाचा. कल्पना चावला या यांनी कोणत्या वर्षी अमेरिकेचे नागरिकत्व स्वीकारलेले होते ते विचारलेलं आहे. कोणते वर्ष आहे अमेरिकेचे नागरिकत्व त्यांनी स्वीकारलेले आपल्याला लक्षात येते. तर एकोणीसशे नव्याण्णव, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव किंवा शहाण्णव. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षी जे आहे कल्पना चावला यांनी काय आहे विद्यार्थ्यांनो तर अमेरिकेचे नागरिकत्व स्वीकारलेले होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता या ठिकाणी कव्हर करूया की कल्पना चावला यांचा जो मृत्यू आहे तो कोणत्या कारणास्तव झाला होता सर्वांनाच माहीत आहे. त्यांचा जे स्पेसक्राफ्ट होतं ना त्याचा ॲक्सिडेंट झालेला होता विद्यार्थ्यांनो, म्हणजे पृथ्वीच्या जवळच आला होता, लगभग छत्तीस मिनिटच्या नंतर तो लँडच करणार होता पृथ्वीवर विद्यार्थ्यांनो, पण अपघात झाला. कधी झालेला होता तर ते दिवस आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एक सॉरी एक फेब्रुवारी दोन हजार तीन या दिवशी जो आहे त्यांचा मृत्यू झालेला होता, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांना ठिकाणी सहाव्या क्रमांकाचा. पुणे आणि सातारा दोन जिल्ह्याची सीमा कोणती नदी निर्माण करते किंवा तयार करते ते प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. एक आहे पुणे जिल्हा, दुसरा आहे सातारा, तर सतलज, नीरा, भीमा किंवा या ठिकाणी कृष्णा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्या समोर दोन योग्य आहे. नीरा ही जी नदी आहे कोणत्या, तर पुणे तसेच सातारा या दोन जिल्ह्यांची सीमा तयार करत असते. आता ही नीरा जी नदी आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या नदीची उपनदी आहे? भीमा नदीची उपनदी नीरा नदी आहे. आता भीमा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे, तर कृष्णा नदीची उपनदी आहे. हे आपल्याला सर्व डेटा लक्षात घ्यायचा आहे, महत्त्वाचा असल्या कारणास्तव. तर कव्हर करूया प्रश्न सातवा. या ठिकाणी तुरळक गरम पाण्याचे गरम पाण्याचा जो ठिकाण आहे तो कोणत्या जिल्ह्यात येतो ते विचारलेलं आहे. तुरळक गरम पाण्याचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्समध्ये आहे आपल्यासमोर रायगड आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो रत्नागिरी, जालना किंवा या ठिकाणी आपल्यासमोर आहे सातारा. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी दोन, म्हणजेच काय रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये काय आहे तुरळक हे गरम पाण्याचे ठिकाण आहे. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आणखी एक आहे जे आहे विद्यार्थ्यांनो उन्हेरे गरम पाण्याचे ठिकाण जे आहे रत्नागिरीमध्येच येते. आता आणखी जर आपण गरम पाण्याचे जे ठिकाण पाहिले विद्यार्थ्यांनो तर काय आहे या ठिकाणी पाहूया कोणते ठिकाण आहेत. तर आहे या ठिकाणी सातिवली कोणत्या जिल्ह्यात येते, तर येते विद्यार्थ्यांनो पालघर जिल्ह्यामध्ये येते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता दुसरं आहे या ठिकाणी अकलोली, अकलोली हे कोणत्या जिल्ह्यात येते, तर ठाणे जिल्ह्यात येते. आता या ठिकाणी आज आणखी एक कव्हर करूया, उनकेश्वर, उनकेश्वर हा जिल्हा सॉरी गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात येतो, तर या ठिकाणी आपला नांदेड जिल्हा. तर हे सर्व जे आहे आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा. भगवान गौतम बुद्ध यांना कोणत्या नावाने ओळखले जाते, कोणकोणती नावे देण्यात आलेली होती ते आपल्याला प्रश्नात विचारलेलं आहे. भगवान गौतम बुद्धांना शाक्यमुनी बुद्ध, गौतम बुद्ध, सिद्धार्थ बुद्ध किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. तर काय सिद्धार्थ बुद्ध, गौतम बुद्ध तसेच शाक्यमुनी बुद्ध या सर्व नावाने भगवान बुद्धांना जे आहे ओळखले जाते, हे सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पुढचा जो की आहे महाराष्ट्रामध्ये जस्त व शिशा मिळवून देणारा जिल्हा कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. दोन या ठिकाणी काय विचारलेले आहे, जस्त व शिशा मिळवून देणारा जिल्हा कोणता आहे, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर ऑप्शन्स आहे नाशिक, नागपूर, बीड किंवा रायगड. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे दोन. नागपूर हा जो जिल्हा आहे जस्त व शिशा मिळवून देणारा असलेला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा.
भारतातील सर्वात श्रीमंत शहर कोणते आहे सर्वांनाच माहीत आहे. याचं उत्तर सोपं आहे. सर्वात श्रीमंत शहर विचारलेले आहे मुंबई, दिल्ली, दिल्ली, चेन्नई किंवा सुरत. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. मुंबई हे जे शहर आहे संपूर्ण भारतातील विद्यार्थ्यांनो श्रीमंत आहे आणि त्या कारणास्तव मुंबईला भारताची आर्थिक राजधानी देखील म्हटले जात असते. कव्हर करूया प्रश्न दहावा. महाराष्ट्रामध्ये सॉरी हा प्रश्न डबल झालेला आहे, माफ करा. तर प्रश्न अकरावा पाहूया. विधान परिषद रद्द करण्याचा जो अंतिम अधिकार आहे तो कोणाकडे असतो ते विचारलेलं आहे. विधान परिषद रद्द कोण करू शकते? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो राज्य विधिमंडळ, संसद, राष्ट्रपती किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, संसद जे आहे विधान परिषद म्हणजेच काय या ठिकाणी विद्यार्थ्यांनो रद्द करण्याचा जो अंतिम अधिकार आहे त्यांच्याकडे असतो ते आपल्याला लक्षात येते. प्रश्न बारावा, बॅरिस्टर जिना यांनी द्विराष्ट्र सिद्धांतामध्ये कशाची मागणी केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. द्विराष्ट्र सिद्धांतामध्ये कशाची मागणी केलेली होती? या ठिकाणी स्वतंत्र पाकिस्तान, स्वतंत्र मुस्लिम धर्म किंवा वरील दोन्ही किंवा स्वतंत्र मुस्लिम शिक्षण. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे एक, स्वतंत्र पाकिस्तान याची जी मागणी आहे द्विराष्ट्र सिद्धांतामध्ये बॅरिस्टर जिना यांनी केलेली होती हे आपल्या सर्वांना लक्षात येते. द्विराष्ट्र सिद्धांताचे जनक कोणाला म्हणतात विद्यार्थ्यांनो? तर व्यक्ती आहे या ठिकाणी सय्यद सय्यद खान यांना म्हटले जाते हे लक्षात येते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी तेरावा जो की आहे लोकलेखा समिती पद्धत घटनेमध्ये किंवा भारतीय संविधानामध्ये कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे ते विचारलेलं आहे. लोकलेखा समिती, तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे ग्रेट ब्रिटन, इंग्लंड, जपान किंवा स्वित्झर्लंड. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक, ग्रेट ब्रिटन या देशाकडून लोकलेखा समिती ही घेण्यात आलेली आहे. लोकलेखा समितीमध्ये जास्तीत जास्त सदस्य किती असतात हे पाहिलं तर जास्तीत जास्त बावीस सदस्य असतात. यामधील विद्यार्थ्यांनो बावीस मधील पंधरा सदस्य कोणत्या सभागृहाकडून निवडले जातात? तर तो सभागृह आहे या ठिकाणी लोकसभा, लोकसभेतून पंधरा आणि तसेच विद्यार्थ्यांनो उरलेले सात जे आहे सात सदस्य विद्यार्थ्यांनो या ठिकाणी राज्यसभा या सभागृहातून घेतले जात असतात. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो लोकलेखा समितीची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे कव्हर केलं तर वर्ष आहे सॉरी वर्ष आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एकोणीसशे एकवीस या वर्षी जे आहे स्थापना करण्यात आलेली आहे लोकलेखा समितीची, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर या ठिकाणी कव्हर करूया प्रश्न आपल्या समोर जो की आहे चौदावा, भाषावार प्रांतरचना भारतासाठी खूप घातक ठरेल असे कोणत्या समितीने आपल्याला सांगितले होते ते विचारलेले आहे. भाषावार प्रांतरचना, तर या ठिकाणी मसुदा समिती, दार समिती किंवा नाईक समिती किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे दोन, दार समितीने जे आहे भाषावार प्रांतरचना भारतासाठी खूप घातक ठरेल असे सांगितलेले होते.
तर प्रश्न आहे या ठिकाणी पुढचा पंधरावा, भारतामध्ये घटनात्मकरित्या किती भाषांना मान्यता आहे दिलेली? सर्वांना उत्तर येत असेल घटनात्मकरित्या चोवीस, बावीस, तेवीस किंवा पंचवीस. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी दोन योग्य आहे. बावीस भाषांना जे आहे भारतामध्ये घटनात्मकरित्या मान्यता प्राप्त झालेली आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचं. तर कव्हर करूया प्रश्न सोळावा. जगामध्ये रेड क्रॉस दिवस जो आहे विद्यार्थ्यांनो तर कोणत्या दिवशी साजरा होत असतो प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. रेड क्रॉस दिन हा या ठिकाणी विचारलेलं आहे. तर पाच मे, सहा मे, सात मे किंवा आठ मे. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. आठ मे या दिवशी जो आहे जगामध्ये विद्यार्थ्यांनो काय या ठिकाणी रेड क्रॉस दिन हा साजरा केला जात असतो. सर्वात पहिला रेड क्रॉस दिन कधी साजरा केला होता तर या ठिकाणी ते तो दिवस होता आठ मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस. आठ मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जो आहे विद्यार्थ्यांनो जगातील सर्वात पहिला जो आहे या ठिकाणी रेड क्रॉस दिवस दिवस साजरा केलेला होता. तर कव्हर करूया. तर या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो झाडांच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते ते प्रश्नात विचारलेलं आहे. हरितद्रव्य पानांमध्ये तर कार्बन, सूर्यप्रकाश, नायट्रोजन किंवा ऑक्सिजन. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. सूर्यप्रकाश जो असतो हरितद्रव्य पानांमध्ये तयार होण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो हे लक्षात येते. तर कव्हर करूया. प्रश्न अठरावा असा आहे की खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राचे नामांकन प्रबुद्ध भारत असे करण्यात आलेले होते? आता प्रबुद्ध भारत कोणाचे वृत्तपत्र होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे होते, सर्वांनाच माहित आहे. तर कोणत्या वृत्तपत्राचे प्रबुद्ध भारत जे आहे नामांकन झालेले होते? मूकनायक, जनता, समता किंवा या ठिकाणी बहिष्कृत भारत. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी दोन योग्य आहे. जनता वृत्तपत्राचे नामांकन जे आहे काय करण्यात आलेले होते तर प्रबुद्ध भारत असे करण्यात आलेले होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. त्यानंतर मूकनायक, जन समता तसेच बहिष्कृत भारत हे सर्व वृत्तपत्र जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेच असलेले सर्वांना लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न एकोणीसावा. महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? सर्वांना पहिल्या क्रमांकाचे माहित असते जे की आहे विद्यार्थ्यांनो कळसुबाई, पण दुसऱ्या क्रमांकाचे कोणते आहे या ठिकाणी सालेर, मुल्हेर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, सालेर हे दुसऱ्या क्रमांकाचे विद्यार्थ्यांनो सर्वात उंच असलेले शिखर लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न विसावा. देवीचे अर्धे पीठ वणी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे विचारलेलं आहे. देवीचे अर्धे पीठ वणी हे नाशिक, नागपूर, जालना किंवा या ठिकाणी पालघर. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये देवीचे अर्धे पीठ वणी हे स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी एकविसावा.
पेनिसिलिन हे खालीलपैकी कशापासून तयार होते ते आपल्याला विचारलेले आहे. पेनिसिलिन म्हणजे काय विद्यार्थ्यांनो की जीवाणूच्या संक्रमणापासून जेही म्हणजेच या ठिकाणी रोग होतात ना त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी पेनिसिलिनचा वापर होत असतो. कशापासून तयार होत असते होते हे आपल्याला विचारलेले आहे. तर या ठिकाणी पाणी, बुरशी, कवक किंवा या ठिकाणी अमिबा. ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, बुरशीपासून जे आहे पेनिसिलिन हे तयार होते, आपल्या सर्वांना लक्षात येते. तर असा प्रश्न आहे पुढचा, वंदे मातरम हे गीत गाण्यावर बंदी घातल्या कारणास्तव कोणता सत्याग्रह करण्यात आलेला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. वंदे मातरम गीत गाण्यास बंदी घातल्या कारणास्तव नागपूर ध्वज सत्याग्रह, बारडोली सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह किंवा चले जाव सत्याग्रह. ऑप्शन क्रमांक योग्य आहे एक, नागपूर ध्वज सत्याग्रह वंदे मातरम या गीतावर गाण्यासाठी बंदी घातल्या कारणास्तव झालेला होता हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे तेविसावा. पंढरपूरचे मंदिर दलितांसाठी खुले व्हावे म्हणून कोणी आमरण उपोषण धरलेले होते? उत्तर येत असेल तुम्हाला, आपण पूर्वीही कव्हर केलेला प्रश्न आहे. या ठिकाणी पंढरपूरचे मंदिर दलितांसाठी खुले व्हावे म्हणून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजी, गाडगे महाराज किंवा महात्मा फुले. ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, म्हणजेच काय पंढरपूरचे मंदिर दलितांसाठी खुले व्हावे म्हणून जे आहे आमरण उपोषण साने गुरुजी यांनी धरलेले होते हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न चोवीसावा. निकटदृष्टीता हा दृष्टीदोष कोणत्या भिंगाच्या साहाय्याने सुधारता येतो ते विचारलेलं आहे. निकट दृष्टीता हा दृष्टीदोष आंतरवक्र या ठिकाणी विचारलेला आहे, विनाभय किंवा बहिर्वक्र. ऑप्शन क्रमांक योग्य आहे एक, आंतरवक्र भिंगाच्या साहाय्याने निकट दृष्टीता हा दृष्टीदोष जो आहे तो सुधारता येतो. कव्हर करूया प्रश्न पंचवीसावा. भूऔष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणते? भूऔष्णिक विद्युत निर्मिती, पेंच, मणिकरण, कोयना किंवा मंडी. ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, म्हणजेच मणिकरण या ठिकाणी भूऔष्णिक विद्युत निर्मिती केंद्र हे स्थित आहे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सव्वीसावा. पानशेत या धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी कोणते नाव देण्यात आलेले आहे विचारलेलं. पानशेत धरणाच्या जलाशयाला तर येसाजी कंक आहे का, तानाजी सागर, पासलकर किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन. या ठिकाणी तानाजी सागर असे जे नाव आहे पानशेत धरणाच्या जलाशयाला हे देण्यात आलेले लक्षात येते. तर या ठिकाणी अगळ पगळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते विचारलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, टी सी एसने विचारलेलाच प्रश्न आहे. अगळ पगळ पुस्तकाचे भालचंद्र नेमाडे, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज किंवा पुरुषोत्तम देशपांडे. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. पुरुषोत्तम देशपांडे यांचे पुस्तक कोणते आहे विद्यार्थ्यांनो? तर आगळ बगळ असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते, आगळ पगळ. ठीक आहे.
ययाती या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? कादंबरीचं नाव लक्षात घ्या फक्त, ययाती ही आहे. भालचंद्र नेमाडे, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज किंवा या ठिकाणी विष्णू खांडेकर. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. विष्णू खांडेकर यांनी जे आहे ययाती या कादंबरीचे लेखक व्यक्ती आहेत हे, तर घ्यायचं आहे लक्षात. कव्हर करूया प्रश्न एकोणतीसावा. महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के साक्षर झालेला जो तालुका आहे तो कोणता आहे ते विचारलेलं आहे. तर मुदखेड, पन्हाळा, पूर्णा किंवा कळमनुरी. तर या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच काय आहे, कोणताही तालुका महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के साक्षर झालेला आपल्या सर्वांना दिसत नाही. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तिसावा. भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल चौऱ्याहत्तर कशाशी संबंधित आहे? आर्टिकल चौऱ्याहत्तर एवढेच आपल्या लक्षात घ्यायचं आहे. मंत्रिमंडळ, राज्यपाल, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मंत्रिमंडळाशी संबंधित आर्टिकल चौऱ्याहत्तर राज्यघटनेमध्ये आहे, हे सर्वांनाच लक्षात येते. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वीच विद्यार्थ्यांनो, आपण जर एम पी एस सीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी जे आहे तुमच्या भवितव्यासाठी, भविष्यामध्ये विद्यार्थ्यांनो तुम्ही सक्सेसफुल होण्यासाठी एम पी एस सीवाला कडून जे आहे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या बॅचेस लॉन्च करण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनो आपल्या महाराष्ट्र राज्यातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत, जे की आपली एम पी एस सीची परिपूर्ण तयारी करून घेणार आहेत. तर एनरोल करण्यासाठी बॅचेसचा सर्व बॅचेसचा लिंक आहे या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला. कोणत्याही बॅचेसमध्ये आपल्याला एनरोल करायचा असेल तर आपल्याला coupon code जो आहे सर्वात वरी दिलेला आहे ई जी ए एक हजार हा टाकायचा आहे. तुम्हाला कोणत्याही याच्यावर एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळू शकतो. तर नक्कीच इच्छुक विद्यार्थ्यांनी एनरोल करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते विद्यार्थ्यांनो. तसेच सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे. लाईक जर तुम्ही केला तर अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी मला मोटिवेशन मिळेल. तर जाता जाता एक लाईक करण्यासाठी एक सेकंद पण लागणार नाही, लगेच लाईक करून घ्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.